त्याच्यामुळे फक्त दहा मिनिट, दहा बारा मिनिटामध्ये मी माझं वक्तव्य तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करेन. अध्यक्षसुद्धा म्हटलं मी पाच मिनिटच बोलणार आहे. अ टाळ्या पडल्या आत्ताच, म्हणजे तुम्ही बिनधास्त राहा, जेवण आहे, गरम मिळणार आहे. खरं म्हणजे मी मी म्हटलं की कौतुक केलं पाहिजे सगळ्यांचं, म्हणून मी सगळ्यांची नावं घेणार होतो, ते आता मी टाळणार आहे. ती नावं घेऊ नये या मताचा मी पण झालेलो आहे. सोनवणे सरांनी ते सूचना पण केलेली आहे. आपल्याला वेळ वाचवायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा विचार आहे आणि विचारांची जयंती ही वेगवेगळ्या पद्धतीने होते, ती विचारांनी झाली पाहिजे. काहीतरी घटना सांग, चरित्र सांग, आता ते दिवस गेले. म्हणजे माझ्या बाबासाहेबांच्या चरित्राच्या अंगाने पीएच डी आहे, पण मी ते ते चरित्र सांगत बसत नाही. आता सगळ्यांना माहिती, लहान पोरं काय भारी बोललंय. मला असं वाटलं मला बोलवलं कशाला, ती पुण्यावरून. पुण्यावर जास्त प्रेम करू नका, काय पुण्याची माणसं पहिलेच बदनाम आहेत. तर फार चांगलं चाललंय. काय प्रश्न विचारले गेले, काय मुलांनी नृत्य केलं आणि महिलांची संख्या फार जास्त आहे. मला विषय फार चांगला दिला आहे, सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता हा विषय फार मोठा आहे, या अंगाने बोलायचं मग खरंच दोन तास लागतील. की सर्वव्यापी म्हणजे काय, ती आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये सर्वव्यापी संकल्पना कशी मांडायची, कशी समजून सांगायची. आणि मी काय फक्त तुम्हाला घटना सांगणार नाही, तर आत्ता आपण काय आणि कसं वागलं पाहिजे, इथनं घेऊन काय जाणार, खाऊन जाणार पण घेऊन काय जाणार, काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. आम्ही गेली तीस चाळीस वर्ष चिंतन करतोय, मनन करतोय, तुम्हाला काहीतरी बौद्धिक खाद्य दिलं पाहिजे, तुम्हाला इथं इथून काहीतरी तुम्ही घेऊन गेला पाहिजे. त्या अनुषंगाने मी तुमची चर्चा करणार आहे. मी सर्वांना म्हणजे पुरोगामी विचारांना पहिलं वंदन करतो, सगळ्यांची नावं टाळतोय आता. सर्वव्यापी बरेच लोक म्हणतात की बाबा सर्वव्यापी म्हणजे काय, बाबासाहेबांनी सगळ्यांच्या अनुषंगाने काम केलेलं आहे, केलेलं आहे, कामगारांच्या अंगाने केलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. आठ तास घेतले केले बारा तासाचे. स्त्रियांच्या अंगाने हिंदू कोडवर सगळ्यांना माहिती आहे. शेतकऱ्यांच्या अंगाने त्यांनी काम केलेलं आहे. मग शेतीच्या अनुषंगाने बाबासाहेब पुस्तक आहे, म्हणजे भारतातली शेतीचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. शेती कोणाच्या मालकी मालकीची, देशाच्या. खरं म्हणजे हे बाबासाहेब स्वप्न होतं, ते होऊ शकलं नाही.
सर्वव्यापी मी वेगळ्या अंगाने मांडणार. हे तर आहेत स्त्रियांच्या अंगाने, कामगारांच्या अंगाने, शेतमजुराच्या अंगाने, ओबीसींच्या अंगाने, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अल्पसंख्याकांच्या अंगाने बाबा बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. इथे सर्वव्यापी किंबहुना मी असं म्हणून की बाबासाहेब एकविसाव्या शतकामध्ये भारतात काय होईल याचा विचार करून मांडणी करत होते. गांधी म्हटले होते खरं आहे की तुमच्यासारखा राष्ट्रभक्त मी पाहिला नाही. मी बाबासाहेब म्हणतात की मला मायभूमी नाही, आणि बाबासाहेब आणि महात्मा गांधी काय म्हणतायत की तुमच्यासारखा राष्ट्रभक्त नाही. दोघांचं विधान बरोबर आहे. राष्ट्रभक्त म्हणजे काय? भक्ती म्हणजे काय? फक्त आपलं ते लोक येतात ना बाहेर ना आले परदेशातून, माती लाव कपाळाला, गाणं ऐकलं, ये मेरे वतन की लोग, या अंगावर काटा, झेंड्याला वंदन, त्यांना कशाला वंदन, ते म्हणजे देशप्रेम नाही. देशप्रेम म्हणजे इथल्या माणसांवर प्रेम करणे. कोणत्या माणसावर प्रेम जास्त करणे? जो लंगडा आहे, जो दुबळा आहे, जो मागासलेला आहे, त्याला पुढे घेऊन जाणे. जे का रांजले गांजले त्याशी म्हणे जो आपले. बाबासाहेबांची भूमिका तिथं आहे. बाबासाहेब सारखे विचार, देश कसा असावा, राज्य कसा असावा, ते सेहेचाळीसला म्हणतायत रशियाचे तुकडे होतील आणि एक्क्याण्णव मध्ये झाले. म्हणजे बाबासाहेब काय भविष्य सांगत नव्हते, आपल्याला कळतं की पुढे काय होऊ शकतं. बाबासाहेबांनी जग पाहिलं होतं, जग अनुभवलं होतं आणि भारताची नाडी बाबासाहेबांना माहिती होती. बाबासाहेब सांगायचे की मार्क्स म्हणतोय की देश कसा असावा, राज्य कसं असावं, पण मार्क्स सांगत नाही माणूस कसा असावा. आणि ते सांगण्याचं काम बुद्ध करतायत. माणूस कसा असावा, मग त्याच्यासाठी पंचशील, अष्टांगिक मार्ग. माणूस चांगला असेल तर तुमची घटना कशी असू द्या, सिस्टीम कशी असू द्या, एकदम ओके. माणूस खराब असेल तर घटना किती चांगली करा, कायदे किती कडक करा, त्यातनं माणूस मार्ग काढतोच. आणि भारतीय माणूस तर अरे कायदे मोडण्यामध्ये कायद्या मोडण्यामध्ये भारतीय माणसाचा हात कोण धरणार नाही. महत्वाचा मुद्दा म्हणजे स्वातंत्र्याच्या वेळेस सहाशे संस्थानं होती. कोणत्या एका माणसाला राजा म्हणून, सरदार म्हणून त्याच्या अंडरखाली जगण्याची आमची मानसिकता होती, लाचारीची. असाच देश जो कोटीमध्ये आहे तो स्वतंत्र होणार आहे, मग घटना कशी असावी?
घटना कशी असावी हे बाबासाहेब विचार करत होते. घटना समतेवर आधारित आहे. बाबासाहेब म्हणले की या समाजामध्ये विषमता आहे, कारण इथे धर्मवाद नाही आहे, इथे जातीवाद आहे. हो, ही जातीवादी सिस्टीम आहे, धर्मव्यवस्था नाही आहे, जाती व्यवस्था आहे. म्हणजे एकाच धर्मातल्या लोकांचे लग्न होत नाहीयेत. आणि बाबासाहेबांनी विश्लेषण केलंय, ही जाती व्यवस्थेची कीड इथल्या ख्रिश्चन धर्माला सुद्धा लागली, इथल्या मुस्लिम समाजाला सुद्धा लागलेली आहे. त्यांनी पाहिलं की अनेक मस्जिदीमध्ये कन्वर्ट झालेल्या मुस्लिमांना प्रवेश दिला जात नाही. बाबासाहेब उदाहरण दिलेत. जे ख्रिश्चन झालेत त्यांच्यासुद्धा अंतर्गत लग्न होत नाही. दलित ख्रिश्चन झालेला ब्राह्मण ख्रिश्चन लग्न होत नाही. त्या त्या जातीतून गेलेल्या काय होतंय, लग्न होते. आणि बाबासाहेब म्हणतात ही दोन्ही धर्म समतावादी आहेत, पण ते सुद्धा इथं येऊन काय झाले, जातीवादी झाले. विश्लेषण. मग या पर्याय काय? बाबासाहेब इथं आहे, पर्याय देण्यामध्ये बाबासाहेब आहेत, पर्याय दिला पाहिजे. म्हणून बाबासाहेब बनारसच्या हिंदू विद्यापीठामध्ये भाषण करतायत धर्मांतरानंतर. ते म्हणजे धर्मांतर का केलं? कारण लोक म्हणले की एवढी परंपरा असताना आपली, तुम्ही धर्म का चेंज केला? ते म्हणे मी जी घटना लिहिली ती समतावादी आहे आणि जो समाज आहे हा विषमतेला धर्म समजतोय. म्हणजे बाईला पायातल्या वाहनीसारखं वागवणं त्या पुरुषाला आपला धर्म वाटतोय. तिथल्या सवर्णाला अस्पृश्याला रोज मारणं आपला धर्म वाटतोय. धर्म मुंगलं साखर देऊ पण ह्याला पान देणार नाही, मर तिकडं. म्हणजे अन्याय करणं हा ना धर्म वाटतोय. ही बघा, समजून घ्या तुम्ही. भारतीय माणूस हा धर्माच्या अनुषंगाने, जातीच्या अनुषंगाने इतका बरबटलेला आहे की अवघड आहे. म्हणजे प्लेग आला होता त्या काळामध्ये, घरामध्ये पोलीस जाऊन लोकांना बाहेर काढत होते आणि ते काम केलं. ग्रँड ग्रँडला मारण्यात आले इथं. आणि टिळक काय म्हणतायत की इंग्रज सरकारचं डोकं ठिकाण आहे का?
म्हणजे आपल्या धर्मातला माणूस आपल्या घरात आलेला आहे, पण त्यामुळे आमचा धर्म बाटला, अशा प्रकारची मानसिकता केली गेली आणि त्या ग्रँटचा खून करण्यात आला. ज्यांनी खून केला त्यांनी आत्मचरित्र लिहिले, ते वाचा, मी खून काय केला. म्हणजे ही माणसं आपली वाटतच नाही, उलट हे आमच्या घरात येणं, मग घरात कोण गेलं? आज पुरुषांना पोलीसमध्ये सैन्यामध्ये बंदी होती तो काळ. मराठा, माळी, धनगर, वंजारी हे होते पोलीस, हे घरात गेले, पण हे आमच्या घरात आले. समजून घ्या काय परिस्थिती आहे, लोक कसे वागत होते, कसे वागवत होते, आणि याला ते काय समजतायत? धर्म समजतायत. म्हणजे अन्याय अत्याचार करणे हा माझा धर्म. म्हणजे घटना समतेवर आधारित आहे, एक माणूस एक मूल्य. ते ही माणसं स्वीकारतील का? ते बी स्वीकारणार नाहीत. ज्यांच्या अन्याय होतोय ते बी स्वीकारणार नाही. जोड्यात वागवा. बाबासाहेबांनी पुण्यामध्ये भाषण केलं मंगळवारपेठेमध्ये, वाईट कामं सोडून द्या, पोरांना शाळा घाला. बाबासाहेबांना मंगळवारमधल्या लोकांनी कांबळे, भालेराव, जाधव दगड मारले, माहिती असलं पाहिजे, आपण सांगतच नाही. काय मारलेत? दगड मारलेत. तू झाला बॅरिस्टर, आम्ही वतनदार आहोत. बाबासाहेब म्हणले भीक मागणे धंदे ते कसले वतनदार? वतनदार शिळे तुकडे मागतोय आणि काय वतनदार, घुंगराची काठी. समजून घ्या. आणि बाबासाहेबांना यातून बाहेर काढायचं होतं तुम्हाला. आणि बाबासाहेब वेगवेगळ्या अंगाने लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. ते जे आहे ना गळ्यामध्ये मडकं आणि मागे बोराटी, तसलं काही नाही बरं का, ते घडलंच नाही, अजिबात नाही. बाबासाहेब एकदाच बोलले पुण्यामध्ये की पेशव्यांच्या काळामध्ये इथल्या अस्पृश्यांच्या गळ्यात मडकं होती, मागे बोराटे होते. पत्रकारांनी दोन दिवस बाबासाहेबांना झोपू दिलं नाही. आणि द्या बरोबर, कुठल्या वेदामध्ये नाही, मनुस्मृतीमध्ये नाही, म्हणून उल्लेख नाही. डॉक्टर साहेब महात्मा फुले होऊन गेले, त्यांनी उल्लेख केला का? नाही. मग बाबासाहेब सांगितलं नाही, मी एक इंग्रज अधिकाऱ्याची डायरी वाचली आणि त्यामध्ये उल्लेख होता की तो फिरायला गेलाय पहाटे आणि तिथे एक मनुष्य चालला होता, त्याच्या गळ्यात मडकं होतं आणि मागे बोराटी होती, तो कर्करोगी असेल.
पकालीने महासमाजातली माणसं शनिवारवाड्यात पाणी भरत होती, परंतु काहीतरी हुसकवल्याशिवाय समाज येत नाही. एकतर दाखवा भीती किंवा प्रलोभन. बाबासाहेबांनी तो उल्लेख परत कधी केला नाही. आणि आत्ता आमचे रील बघा पोरांचे, अजून तेच गाडगं, अफवा इतक्या जोरात पसरती, विचारूच नका. एकही पुरावा द्या. इथं सगळे बसलेत ना, माझे बाबासाहेबांचे चरित्र पीएच डी, कुणी मला पुरावा द्या त्या गोष्टीचा, कोणत्याही ग्रंथाचा द्या. बाबासाहेब म्हणले तो पुरावा आहे, नंतर परत बाबासाहेब म्हटले नाही. तुला इथनं बाहेर काढायचं आहे, तू असं होता म्हणून तुला ही अवस्था आली. बाबासाहेब बाहेर काढत होते, सांगत होते. मग असा हा समाजाच्या अंगात देव येतोय म्हणजे कोणतं इतर समाज चालला तर तो सांगायचा बाबा माझ्याजवळ येऊ नको, हा सांगायचा. गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, मग तो बंड करून. मग हा समाज समताच्या अंगाने वागेल का? आज महिला फार आहे, अजून महिलांना समता कळली नाही बरं का. तुम्ही पुरुषांच्या अंगाने विचार करता. एकदा एक स्वतंत्र व्याख्यान त्यावर घेऊ आपण, पटणारच, हो पटणारच. पण आपल्याकडे विषमता फार डेंजर आहे, आपली मेंटॅलिटी डेंजर आहे भारतीय माणसाची. म्हणजे डिस्कवरी मी एक गोष्ट पाहिली की सगळ्यात जास्त शिकारी चांगला, भारी शिकारी कोण, डेंजर शिकारी कोण. मला काय वाटलं सिंह असेल, वाघ असेल, साप असेल, कोबरा. तसं नाही, त्यांनी दाखवलं वाघ दाखवला, सिंह दाखवला, कोबरा दाखवला आणि शेवटी दाखवला पक्षी छोटा, एक नंबरला सगळ्यात डेंजर. तो पक्षी एक खाद्य आणतो, त्याला आपली लाळ लावतो आणि ते टाकतो पाण्यामध्ये, आणि ते मासे खातात. पाण्यात गेलो सगळे मासे ते बरोबर खातात. ते मासे एवढे प-, पवायला भारी असतात, इतर कोण प-, प-, शिकारी आला की पळून जाणार, पण तो पक्षी पाण्यावर आला की ते मासे आपोआप वर, हा मुझे खा, सगळे मासे वर. मग तो एक एक रोज खायचा. सगळ्यात डेंजर शिकारी सेम तीच आहे. बहुजन समाजातला माणूस किती शिकू द्या, किती विद्वान होऊ द्या, पण ब्राह्मण समाजातला माणूस म्हणजे हुशार, त्याचं ऐकणारच. आजही तीच परिस्थिती आहे.
आजही ती परिस्थिती आहे. आपण त्यातून बाहेर बाहेर पडलोय. मराठा समाज आज कुणाच्या नादी लागलाय? पहिल्यापासनं धनगर समाज, माळी समाज, समजून बघून घ्या, ओबीसी, एन टी, बाप्पा त्यांनी काही करू दे, एवढं पुस्तक लिहिली, हा काही फरक नाही. तो पक्षी डोक्यात तो पक्षी आला की तो मासावर येतो, तसंच आहे. एका संस्थेचा, संस्था दलित वर्गाची, प्राचार्य आहे एन टी मधला, न्याकचं सगळं तयार केलं आराखडा लोकांनी, तो जमा करायचा आहे आता. तो प्राचार्य काय म्हणला माहिती का, कोणत्या तरी आता ब्राह्मण समाजातल्या माणसाला दाखवू मग फायनल करू. व्हायरस आहे तो, डेंजर व्हायरस, डोक्यातच बसलोय. अहो बाबासाहेब काय म्हणतो, ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे. आणि ते, ते कुणाला क्षत्रिय म्हणायला तयार नाही. या पुण्यामध्ये शाहू महाराजांना तोंडावर म्हणले टिळक, थोरल्या आबासाहेबांना आम्ही क्षत्रिय म्हटलो, ती चूक पुन्हा करणार नाही. म्हणजे शिवाजी महाराजांना आम्ही क्षत्रिय म्हटलो, उपकार केली, आता कोणाला मानणार नाही. टिळकांच्या नातूने त्यांचे चरित्र लिहिले, त्यात हा मुद्दा आहेच, आहे तसा शाहू महाराज चरित्रामध्ये आहेच. राजाला, शाहू महाराजाला या पुण्यामध्ये, आणि पुण्यात फोटो कसे आहेत, शाहू महाराजा शेजारी लोकमान्य टिळक. मी तर एवढा हसतो ना, आता करू काय, ह्याला सांगायचं कुणी, सांगायचं कुणी? म्हणजे ते कुणाला क्षत्रिय म्हणायला तयार नाही, तो त्यांचा प्रश्न. तुम्ही आम्हाला काय म्हणता, आम्हाला घेणं देणं नाही, आम्ही बाहेर पडलो. बाबासाहेब हे जाणून होते की भारतातल्या माणसांच्या डोक्यामध्ये तो व्हायरस आहे, तो पक्षी आला की गुल, पक्ष कोणते काढा, नेतृत्व तिथंच. मला विरोध करायचा नाही, बाबासाहेबांवर तो समाज होता ना मोठ्या प्रमाणात, म्हणून बाबासाहेब म्हणतायत कुठे, बनारसला हिंदू विद्यापीठामध्ये, की मी समतावादी घटना दिलेली आहे आणि भारतातल्या लोकांना लोकशाही माहिती नाही, त्यांना राजेशाही माहिती आहे, त्यांना हुकुमशाही माहिती आहे. समजून घ्या, पानसरेंचं पुस्तक नक्की वाचा, खरा शिवाजी कोण, खरा शिवाजी कोण. छत्रपती शिवाजी महाराजांना मानलंच पाहिजे. त्यांनी सरदारकी पाटीलकी बंद केली, नोकरीवर ठेवलं, तुला पगार मिळेल. आणि ते काय म्हणायचे, आम्हाला सरदारकी द्या, आम्हाला पाटीलकी द्या. पाटीलकी म्हणजे काय, माझं गाव ना मी करेल ते, मी सरदार ना माझ्या एरियात मी करेल ते. थोडक्यात सांगायचं, एखादी कुठे माणूस आवडला, बाई आवडली, मी म्हणते करेल. वाचा इतिहास. लहानपण लग्न का करायचे? भय भय समजून घ्या सगळा इतिहास. आणि अशीही मानसिकता आहे. म्हणून बाबासाहेब म्हटले की लोकशाही टिकेल का मला वाटत नाही, आणि चांगला विरोधी पक्ष निर्माण होईल का? आजची बघा ना परिस्थिती, महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष तर करायचा का नाही हे सरकारवर अवलंबून आहे. समजून घ्या. बाबासाहेबांनी त्या काळी हेरलं होतं इथं काय होऊ शकतं. आमच्याकडे ते म्हणे व्यक्तिवाद फार आहे, साहेब बास, दादा बास, दादाने सांगायचं मी ऐकायचं, साहेबांनी सांगायचं मी ऐकायचं. तर तू अ, काय नाही, काही घेणं देणं ना कोणाला. नावाला लोकशाही उरलेली आहे. बाबासाहेबांनी जाणलं होतं की इथं लोकशाही टिकेल का, चांगला विरोधी पक्ष आपल्या जर निर्माण होऊ शकेल का. म्हणून बाबासाहेब म्हटले होते की आपल्याला हुकमी एक्का ठेवा लागेल. खेळ खेळताना हमेशा हुकमी एक्के जवळ पाहिजे. आणि बाबासाहेब सांगतायत की समाजामध्ये समतावादी विचारांचा समाज निर्माण झाला पाहिजे, म्हणून मी धर्मांतर केलंय. जो सातत्याने समतेची डिमांड करेल, समता पाहिजे म्हणून प्रश्न विचारेल. म्हणून बाबासाहेब म्हटले की समतेवर आधारित मी धर्म निवडलेला आहे, म्हणून मी धर्मांतर केले. त्यात पण फार अनेक गोष्टी आहेत सर्वव्यापी. आपण काय बाबासाहेबांनी धर्म जसा काढलाय इतर धर्मासारखा आपण चालूच केले ना, तसं अपेक्षित नाही बाबासाहेबाला. तिकडे लग्न कोण लावतो? ब्राह्मण लावतो. मुस्लिममध्ये मौलवी लावतो, इकडे कोण लावतो? पादरी लावतो. बाबासाहेब काय म्हणले, कोणीही लग्न लावा, भंते आणायचा नाही, नीट वाचा. मध्यस्थी काढून टाकला. मध्यस्थी आला की तो तुमच्या डोक्यात वेगळंच भरणार, तो बिझनेसच करणार. हा माल किती चांगला, काय केल्यावर तुम्हाला पुण्य मिळेल.
हो, सगळे धार्मिक धर्माचे लोक मध्यस्थी तेच सांगतात, त्यांचे प्रवचन ऐका. बाबासाहेब म्हणले नाही, बौद्धाचार्याने दीक्षा दिली पाहिजे आणि लग्न लावलं पाहिजे. मग बाबासाहेबांनी जेव्हा दीक्षा दिली पाच लाख लोकांना दीक्षा घेतली, लगेच दीक्षा दिली. जे बुद्धिस्ट देश आहेत ना, जे बुद्धाकडे धर्माच्या अंगाने बघतात, ते म्हणले कोण आंबेडकर? हे लामा लोक काय म्हणले बघा, कोण आंबेडकर, आमची सत्ता काढून घेतोय. धर्मामध्ये लोकशाही, ख्रिश्चनामधला, हिंदूमधला, बौद्धमधला, तुमच्या हिंदूमधला, ख्रिश्चनामधला, मुस्लिममधला कोणताही माणूस लग्न लावू शकत नाही. इथं कोणताही सामान्य माणूस लग्न लावू शकतो, ती बाई काय आणि पुरुष काय. एक माणूस एक मत, एक माणूस एक मूल्य. धर्मात लोकशाही. आता आपल्यात फॅड आले, भंतेच्या हातून लग्न लावायचं. दोन तीन लोकांना मी सांगितलं, अरे बंद करा. नाही नाही ते चांगलं दिसतं म्हणे. चांगलं दिसतं, पोतारा फिरवणे यालाच म्हणायचं. उद्देश काय? सर्वव्यापी. त्यांनी जाणलं होतं काय होऊ शकतं. आणि बुद्ध कोण आहे? मार्गदर्शक. आणि मला बुद्ध काय आवडतो? बुद्ध म्हणतो माझा शब्द अंतिम नाही. बाकी सगळे धर्मात लोक काय म्हणतात? अंतिम. त्यात काय लिहिले, त्या धर्मग्रंथात काय लिहिले, त्याच्यावर फैसला होतो. आज आज त्याचा फैसला होतो. ख्रिश्चन धर्माने तर किती संशोधकांना त्रास दिला, पण मला ख्रिश्चन धर्मात काय गोष्टी फार आवडतात. त्यांच्या धर्मगुरूने सगळ्यांची माफी मागितली, पण मुस्लिम आणि हिंदूंनी माफी मागितली नाही धर्मगुरूंनी. अजून त्यांच्याकडे विज्ञानवाद आला नाही. हे होतं काय? येईल येईल, हो जाएगा, वो भी हो जाएगा. आम्ही अन्याय अत्याचार केले धर्माच्या नावाखाली, त्या पोपने माफी मागितली सगळ्यांची. बाबासाहेब जाणून होते की ह्या माणसांना काय केलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब तिसरा खेळ खेळतायत. काय? की समाजामध्ये असा मला एक धर्माच्या अनुषंगाने समता आली पाहिजे. कारण का आपण नुसतं त्या पुस्तकात लिहिले घटनेमध्ये म्हणून तसं वागतो असं होत नाही. संस्कार महत्वाचे आहेत. हुंडा घेऊ नका, दारू पिऊ नका, घटनेत लिहिले. जातीवाद करू नका, घटनेत लिहिले. अस्पृश्यता पाहू नका, घटनेत लिहिले. पण आता चालू आहे का नाही समाजामध्ये? चालू आहे का नाही? बाबासाहेबांना चांगलं माहिती होतं, घटना लिहून परिवर्तन होणार नाही. परिवर्तन हे संस्कारातून होतं. बापाने सांगायला पाहिजे, आईने सांगायला पाहिजे, जयंतीमध्ये आलेल्या वक्त्याने सांगायला पाहिजे.
तुमच्या धर्मग्रंथात लिहिलं पाहिजे, सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे. ते संस्कार होत, संस्कार असे होत नाही. म्हणून ते काय म्हणले की ही समतावादी घटना हेच लोक जे बाबासाहेबांच्या जय म्हणतात तेच म्हणत हे बदला, आपल्या आजोबांनी कसं वागले ते बरं होतं, वतनदारीत्या. बाबासाहेब जाणून होते. बाबासाहेबांनी सर्वव्यापी तिथं म्हणतोय, बाबासाहेबांनी तीन गोष्टी सांगितल्या होत्या. बाबासाहेबांनी सुद्धा हिंदू धर्म सुधारणा केली होती पस्तीस पर्यंत. त्याचे तीन मुद्दे फार महत्वाचे आहेत. काही लोक सांगायला नावं ठेवतात, ओके ठेवू द्या, ह्या तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. बाबासाहेब म्हटले की सगळ्या जातीला जर एकत्र आणायचं असेल तर एक धर्मग्रंथ पाहिजे. काय पाहिजे? एक त्यातनं आदेश घ्यायला पाहिजे ना. तिकडे गेलं की आपण गाथा मानतोय, तिकडे ज्ञानेश्वरी, दक्षिणेत दुसरंच, उत्तरेत दुसरंच, युपीला दुसरंच, बिहारला दुसरंच, आदेश जात नाही. मुस्लिम समाज कुराण एकच, आवाजच करायचा नाही. काही देवतांना आपण हे देवता म्हणून मान्यता देऊया, बाबासाहेब म्हणले होते कुर्तकोटींना, शंकराचार्यांना. कारण का इकडं मरियाय आहे, दत्त आहे, तिकडं हनुमान आहे, इकडं करायचं काय? मग तुम्ही देवाच्या नावाने एकत्र येऊ शकत नाही. तिकडं गॉड अल्ला एकत्र. आणि बाबासाहेबांनी तिसरी गोष्ट केली पाहिजे, धर्मांतर करण्याचा विधी केला पाहिजे. हिंदू करता येत नाही, मुस्लिम करता येतं, बौद्ध करता येतं, जैन करता येतं. हिंदू करायचं म्हणजे काय? हिंदू जाती व्यवस्था आहे, जातीच जन्मावा लागतो. समजा एक लाख ख्रिश्चन आले, एक लाख आम्हाला हिंदू करा, काय करणार? त्यांना जाती जात, आणि जातीत जन्मावा लागतो. आणि ते पण बापाची जात पाहिजे. फार घोळे. आज जे चालू आहे, म्हणून जे चालू आहे रामयात्रा, एक देव भारतामध्ये पसरवण्याची ती कला आहे चालू आहे. सर्वव्यापी बाबासाहेब जाणत होते. जर आपल्याला एकत्र करायचं असेल तर एक गॉड पाहिजे, म्हणून राम मंदिर चालू आहे. प्रत्येकाने आपला धर्म वाढवला पाहिजे, त्याला विरोध करायचं कामच नाही. अरे वा, लोकशाही आहे. एक धर्मग्रंथ करता येत नाही, अडचण आहे. आणि धर्मांतर करायची अडचण आहे. स्वगृही स्वगृही पुन्हा स्वगृही आणणार. अडचण समजून घ्या, अडचण समजून घ्या. आणि हे सगळं करायला घटना आडवी येते.
सर्वव्यापी. आणि म्हणून बाबासाहेबांनी असे विचारवंत तयार केले, अशी मांडणी, विश्लेषण. रामकृष्णाचं कोड त्या काळी लिहून ठेवलं, त्याला संदर्भ आजचे आहेत. ती समीक्षा आहे. काय ती समीक्षा आहे. बाबासाहेब किती दूरचा विचार करत होते, कोणत्या अंगाने विचार करत होते, कोणत्या अंगाने हा पुढचा माणूस वार करणार आहे, बाबासाहेब जाणून होते. म्हणून बाबासाहेबांनी जी घटना तयार केलेली आहे, मागचे सगळे नियम कायदे बंद, धर्मग्रंथांची मान्यता बंद. हे कायदा म्हणजे आमच्या मनुस्मृती असं लिहिले म्हणून आम्ही असं वागणार, अजिबात जमणार नाही. लग्न एकच. महिलांनी मी म्हणतो ना, रोज बाबासाहेबांच्या पाया पडलं पाहिजे, तो तो विषय वेगळा होईल. लग्न एकच.